हजारो गुंतवणूकदारांना लुबाडलेल्या ए. एस. ट्रेडर्सच्या संचालकांची मालमत्ता जप्त करण्याचे राज्याच्या प्रधान सचिवांनी आदेश दिले आहेत. आजवर 450 गुंतवणूकदारांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार 45 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी राज्याच्या प्रधान सचिवांनी संचालकांच्या 13 कोटीच्या मालमत्तांची जप्ती करण्याचे आदेश दिले आहेत. त्यासाठी करवीरचे प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांची सक्षम अधिकारी म्हणून निवड झाली आहे.
Kolhapur आतील ए. एस. ट्रेडर्सच्या संचालकांनी हजारो गुंतवणूकदारांकडून करोडो रुपये गोळा केले आणि गंडा घातला. अनेक डॉक्टर, वकील, पोलीस, शिक्षक, प्राध्यापक, उद्योजक यांनी ए. एस. ट्रेडर्समध्ये गुंतवणूक केली. गुंतवणुकीचा हा आकडा 3000 कोटीपर्यंत असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडं ए. एस. ट्रेडर्ससह सुमारे 14 कंपन्यांनी लोकांना लुबाडून गाशा गुंडाळला. आता जवळपास 450 गुंतवणूकदारांनी 45 कोटी रुपयांची गुंतवणूक केल्याची लेखी तक्रार आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे आली आहे. ए. एस. ट्रेडर्सचा मुख्य संशयित लोहित सिंग सुभेदारसह 18 संचालकांनी पळ काढला. त्यापैकी 12 संचालकांना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी आपली रक्कम परत मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केलेत. दरम्यान Kolhapur पोलिसांनी ए. एस. ट्रेडर्सच्या संचालकांच्या मालमत्ता गोठवण्याचा प्रस्ताव आर्थिक गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस महासंचालक आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवला होता. त्यावर राज्याच्या प्रधान सचिवांनी आदेश दिलेत. ए. एस. ट्रेडर्सच्या काही संचालकांची बँक खाती गोठवण्यात आली आहेत. लोहित सिंग सुभेदारसह 11 जणांच्या मालमत्तेवर टाच येणार आहे. तर या संदर्भात करवीरचे प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांची सक्षम अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ए. एस. ट्रेडर्स किंवा अशा प्रकारच्या अन्य कोणत्याही बोगस कंपनीबद्दल आणखी कुणाच्या तक्रारी असतील तर पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी केलंय.
एकूण 8,26,37,301 रुपयाची मालमत्ता ही MPID कायद्याअंतर्गत जप्त करण्यात आलेली असून त्याबाबतचा प्रस्ताव हा महाराष्ट्र शासनाकडे पाठवला होता. महाराष्ट्र शासनाने सदरच्या मालमत्ता ह्या लिलाव करण्याबाबत उपविभागीय अधिकारी करवीर यांची 7 मार्च 2025 रोजी नेमणूक करण्यात आलेली आहे व भविष्यात या मालमत्ता उपविभागीय अधिकारी करवीर यांच्या मार्गदर्शनाखाली लिलाव करण्यास सुरुवात होईल व जे गुंतवणूकदार आहेत त्यांची रक्कम ही पुन्हा परत करण्यात येईल.